राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज लय आनंद झाला आहे मला तुम्हाला सांगायला एक गोष्ट. ही बाहेरचं जे जग आहे ना, ह्याच्यात पैसा कमावण्यासाठी, स्वार्थासाठी अनेक लबाड जबाड गोष्टी करून लोक लय श्रीमंत होत्यात, लक्षात घ्या. तुडवणारी तुडवत्यात, खाणारी खात्यात. आज एक अशा तीन वनस्पतीचं जे पावडर आहे, एकीचं नाव आहे सफेद मुसळी, दुसरीचं नाव आहे अश्वगंधा आणि तिसरीचं नाव आहे शतावरी. अजून चार होत्या, पण मार्केटला मला त्या मध्य प्रदेशमध्ये मिळाल्या नाहीत. 50 ग्रॅमची डबी, 100 ग्रॅमची डबी द्या 500, द्या 700, द्या 600, द्या 1200, काही चाललंय, चालू द्या, आपलं काय म्हणणं नाही. नुसतं शरीरात इम्युनिटी पॉवर वाढवणे किंवा ताकद वाढवणे किंवा शरीर संबंधात टायमिंग वाढवणे इथपर्यंत त्यांची ओळख आहे, अशातला भाग नाही. ह्याच्या पाठीमागचं रहस्य समजून घ्या. पूर्वीच्या काळी एक मासा मिळायचा, बऱ्याच जणांना त्या माशाची कल्पना असेल. अख्खी जात नामशी झाली त्या माशाची, राहिलाच नाही कुठं. या बाहेरचे आलेले ते मांगूर आणि ती चिलापी, या दोन माशांनी सगळे चांगले चांगले सोन्यासारखं मासं नष्ट करून टाकलं. असं आहे. तो मासा खाल्ला की 3 दिवस संडाससुद्धा काळी व्हायची. ते शरीर रिसायकल करणारा मासा म्हणायचे तो विषय. आणि ते काही मोठी लोक तर श्रीमंत लोक काही किंमत द्यायला तयार होतात. अजूनसुद्धा आतली तुम्हाला दुनिया सांगतो. या जुन्नरचा परिसर, आता मी सध्या अहिल्यानगर जिल्ह्यात आहे बघा. हा मोकळं माररान म्हणलं ना की असंच. आणि अहिल्यानगरचं वैशिष्ट्य, इतका मोठा जिल्हा आहे ना, काय सांगायचं, तालुका सुद्धा लय मोठा तालुका, पण तितक्या प्रमाणात शेती ओलिताखाली नाही अजून. हे दुर्दैव आहे आपलं. आता मला सांगा, जुन्नरच्या परिसरात ती मोहाची दारू हा प्रकार असो, मोहाच्या फुलांची, ती सुद्धा रिसायकल करण्याचे तिच्यात गुण आहेत, लक्षात घ्या. मोठी मोठी लोक कार थांबून थोडी का नाही घेतात ती. ही वस्तुस्थिती बरं का, ओरिजिनल आदिवासींच्याकडून. ते पैशाचा काय प्रकार, काही जण बाटली भरून नेतात, म्हणजे ते औषधाचं काम कशी करते बघा. तसा तो मासा सुद्धा शरीर रिसायकल करायचा. हा, ही जी औषधाचा आयुर्वेदानुसार मेन अशी गोष्ट आहे तुम्हाला सांगतो आतली, आणि मग आपल्या स्टोरीकडे आपण जाऊ. ही औषध घेतल्यानंतर एक झाड आहे मोठं, मधनं त्याला कट केलं. मला सांगा, त्याला परत दुमारे फुटायला, पालवी फुटायला टाईम लागतो का नाही? तसं साधारण 15-20 दिवसानंतर रिझल्ट जाण्यास सुरुवात होते. आयुर्वेदाचं कसं आहे, गुण हमखास, रिझल्ट थोडा लेट लागतो, ही गोष्ट खरी आहे. आणि केमिकलचा मारा म्हणलं ना, हा कोरोना तर रेमडेसिवीर आठवा सगळी, काही तर त्या रेमडेसिवीरच्या ह्यानीच उखाडले, काही वाचले. लय अवघड औषध, केमिकल औषधांचं काम. केमिकल गोळ्या, काम उत्तेजना जागृत करणाऱ्या घेतले की 5 मिनिटाचा रिझल्ट, बरी ते तोंडासून गेलं तरी चालन हृदय फडफड करून, लय अवघड.
ही व मला ते करायचं मला लई दिवसापासून डोक्यात आणि मला का डोक्यात आला हा विषय, तर अनेक फोन येतात आणि हे विषय इतका गुप्त राखणार नाही मी, मापा प्रमाणापेक्षा गुप्तता राखणारे संबंधित व्यक्तीची. 500 ग्रॅमचे साधारण 87 पॅकेट भरलेले आहेत आणि ते पॅकेट मी तुम्हाला कुरिअरने पोच करणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळं तुम्हाला एक नंबर देतो. माझा एक माणूस आहे, त्याला म्हणलं हे एवढं मला एवढं सगळं काम रेटत नाही, सगळं मी तयार करून दिले. अगदी गिरणीत आपण गहू दळतो ना, ते जरा तर जास्त बारीक. आता बाया काय म्हणतात घरातल्या, बारीक चपाती आली पाहिजे, पीठ बारीक आलं पाहिजे, पावडरीवाने आलं पाहिजे. पण जितकं बारीक आहे ना त्या बारीकमध्ये एक तोटा असतो, त्या उष्णतेने बरेचसे त्याच्यातले गुणधर्म जळले जातात, ही लोकांना कळत नाही. स्वतः खातो आपण. मग पूर्वीच्या काळी काय करायची, गिरणी दळायची, थोडं नॉर्मल मोठं, तशा प्रकारे म्हणजे सगळे व्यवस्थित माझं मी करून घेतलेलं आहे. <coughs> नुसते हे तीन ॲटम नाहीत त्याच्यामध्ये, एका बाजूला वनौषधी, दुसऱ्या बाजूला तुमचं शरीर आहे. पण पाचक म्हणजे पचनाची क्रिया सुधारण्यासाठी जे घटक लागतात अवेलेबल आहेत आता, ते सुद्धा सगळे वनस्पतीजन्य, म्हणजे असं त्यात केमिकल काय नाही, ते सुद्धा त्यात मिक्स केलेले आहेत. अशा प्रकारे ट्रायल बेसवर मी तुम्हाला फक्त 97 पाकिट देतो आणि नंबर पण देतो. त्यांना फोन करायचा, त्यांना पेमेंट करायचं. आणि ऐका, 500 ग्रॅम ह्याची किंमत 650 रुपये ठेवली फक्त. का त्याला बी ज्यांनी काम करतं त्याला 50 रुपये मिळते, त्याला 7-8 हजार रुपये मिळणार आहेत. 50 रुपये नुसतं ते ह्याचा चार्ज आहे, आपला कुरिअरचा चार्ज आहे, एवढं डोक्यात ठेवायचं. 650 रुपयाला त्या नंबरला फोन करा, तुमचं पॅकेट मागून घ्या घरी. आणि ह्याचा रिझल्ट मला सांगायला विसरू नका फोन करून, कारण काय होतं भविष्यात आपण त्याला मोठ्या प्रमाणाचं स्वरूप देणार आहे, ध्यानात ठेवा, मोठ्या प्रमाणात करणार आहे. फक्त रिझल्ट सांगणं तुमची जबाबदारी. 9359515727. त्या ज्यांना सांगितले त्या मुलाला, त्याला म्हणलं तुला 50 रुपये एकाच्या पाण्यात राहते, तू दे फक्त. तर ती 9359515727 ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करायचं आणि ते तुमचं पॅकेट ते पाठवीन कुरिअरने, लक्षात घ्या. बुकिंग करून टाका. आता आपण जाऊ आपल्या स्टोरीकडं. छत्रपती संभाजीनगर या ठिकाण, आता हा जिल्हा आहे ना, ह्यात वैजापूर आहे बघा. वैजापूरमधला शिवर शिवार आणि बेहेगाव या ठिकाणी घडल्या घटना बऱ्याच जणांनी ऐकली असेल थोडंफार हे, पण कसं आहे, ही केस आहे ना अजून पूर्ण क्लोज झालेला नाही, लक्षात घ्या. तरी तुम्हाला सांगणं मला गरजेचं वाटतं. नानासाहेब रामजी दिवेकर 48 वर्षाची व्यक्ती आहे. आता हे नानासाहेबांनी काय केलं, कधी कधी 17व्या 18व्या वर्षी एखाद्याचं नशीब इतकं चांगलं असतं, आर्मीत भरती गडी. हा, ते बहेगावला राहणार आणि घरात सगळा आनंदी आनंद, पोरगा मिलिटरीत गेला. ती मिलिटरीची सर्व्हिस परिपूर्ण पार पाडली, लवकर घरी आला. म्हणजे पूर्ण काय आयुष्य तिथं काढलं नाही. आल्यानंतर म्हणले आता सर्व्हिस माणसाचं कसं असतं, आणि ते त्यात कॉप म्हणजे ज्याला पोलीस दल किंवा आर्मी पर्सन, त्यांना घरी बसून दम निघत नाही. पैसा विसा त्यांना माथा नसतो, त्यांना जनसेवेत किंवा संपर्कात किंवा काहीतरी असावं हाताला काम आणि पाहिजेच. त्यांनी पोलीस दल जॉईन केलं, पोलिसात त्यांची नियुक्ती झाली आणि देवगाव रंगारी पोलीस स्टेशनमध्ये ते पोलीस नाईक म्हणून कार्यरत होते, काम करीत होते. आता इथपर्यंत कळलं. वडील त्यांचे बेगावला होते. वडिलांना भेटायला मध्ये आधी जाणं येणं होतं. नोकरी होती देवगाव रंगारीमध्ये. आता घरी बायको आहे, दोन मुलं आहेत, सुखी प्रपंच. एवढं सगळं चाललेलं असताना वडिलांना भेटायला म्हणून वर्षाच्या नवीन पहिल्या दिवशी 1 तारखेला ते गेले बेगावला. बेगावला गेले आणि ते तिथे गेले, हे घरात बायको पोरांना सगळ्यांना माहीत होतं. 1 तारीख गेली, 2 तारखेला रात्रीनंतर अगदी 8-8:30पर्यंत ते कोणाच्या ह्याला रिस्पॉन्स दे, ह्याला काय म्हणतात ते फेसबुक अमकं तमकं, म्हणजे सोशल मीडियावर ॲक्टिव्ह होते. अचानक फोन बंद, माणूसच मिसिंग. आता घरनं फोन येतोच, कुठे आहे, काय चाललंय, घरी कधी येणार आहे. फोन बंद म्हणल्यावर मुलगा चिंतेत आला, म्हणलं मी जातो बेगावला. त्यांनी जाऊन बघितलं, त्यांना काय कुठं काय दिसलं नाही. हा म्हणलं वडील कुठे गेले. मग आता त्यांनी कायदेशीर त्यांची मिसिंग तक्रार नोंदवली. आता मिसिंग तक्रार नोंदवली की सांगितलं पोलिसांनी, फोटो घेतला, हे घेतला, ते घेतलं, आणि ते स्वतः पोलीस आहेत. महत्त्वाचं म्हणजे पोलीस गायब झाले, पोलीस गायब. प्रशासनाच्या पोलिसांच्या दृष्टीने सुद्धा ही चिंतेची बाब होती. काय विषय? पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड बरं का, आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांची टीम आणि हे ह्यांनी थोडंसं विषय सिरियसली घेतला. म्हणले काय विषय, पण पहिला जिथं ज्या गावाला गेलते त्या गावी आली टीम. काही पोलिसांचं एक नेटवर्क असतं आतल्या हाताने, गुप्त नेटवर्कमध्ये त्याला काही खबरी असतात, काही गोपनीय माहिती त्यांना मिळवता येते प्रत्येक गावातली, लक्षात ठेवायचं. त्या ठिकाणी आले, चांगलं बांधलेलं घर, त्याच्या समोर जुनं पडकं घर, पडकं म्हणजे राहण्यायोग्य नाही, कारण त्याची चुकाटा साप काय असं ते पडलेलं फार असं एक घर, पण एक आपली आठवण म्हणून ठेवलं, ते काय नष्ट केलं नाही. बऱ्याच लोकांचं बालपण जाताना माणूस म्हणतो, मी माझं इथं लय आठवणी आहेत, इथं खेळलोय बागाडलोय, लहानाचा मोठा झालोय, नाही पाडूशी वाटत माणसाला, राहून द्या, आपली गाडी उभी करा, काही आडगडीचं सामान त्यात टाका बा, पायप अमकं तमकं, शेती तिथं होती ना त्यांची, ती ठेवलेलं तसंच. पोलिसांनी सगळ्यात महत्त्वाचा निर्णय घेतला ते म्हणजे सर्चिंग ऑपरेशन म्हणतात त्याला, की घरातली प्रत्येक कोना कोपरा जागा सगळं व्यवस्थित स्कॅन करून पाहायचं. आता 10-15 जणांची टीम लागले, 15 जण कामाला. पहिल्यांदा त्यांना यश असं आलं की ज्या ठिकाणी झोपले होते त्याच्या पलंगाच्या खाली मोबाईल सापडला स्विच ऑफ अवस्थेत.
मोबाईल तर सापडला, मोबाईल ताब्यात घेतला. <coughs> त्याच्यानंतर सगळं सर्चिंग ऑपरेशन करत असताना ती पडकं घर, त्याच्यात एक दोन पोलीस गेले. त्यांनी पाहिलं तर एका जागेला कोपऱ्यात जागा उकरून पुरल्यासारखं असं दिसलं उचकाटलेलं. आलं म्हणलं ही 5-6 फुटं जागा 6 बाय 3 ही ही केली. आता ते पोलीस आहेत महाराज, त्यांना सगळं कळतं. ही संशयास्पद आहे. साहेबाला सांगितलं. आता पोलिसांना सुद्धा काही कारवाई करायची असेल किंवा काही काम करायचं असेल त्याला सुद्धा कायद्याचा आधार घ्यावा लागतो. कायदा इतका कडक आहे. नायब तहसीलदार यांना बोलावण्यात आलं. त्यांच्या उपस्थित सगळ्या टीमनी तो खड्डा काढला, निघाला ना मृतदेह बाहेर. कोणाचा? हे पोलीस नाईक नानासाहेब रामजी दिवेकर, वय वर्ष 48. इतकी भयानक गाठला. मग आता सोशल मीडियाचा जमाना आहे, सगळीकडे पांगली, काय झालं काय झालं भाऊ सगळं. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी PM report असतो, सगळं हे असो, हे सगळ्यासाठी पाठवलं त्यांनी. सगळं कुटुंबीय कोण आहेत काय आहेत सगळं त्यांनी माहिती घेतली. गोपनीय सूत्रांच्या आधारे त्यांना काही क्लू मिळाले पोलिसांना. उचलला ना, कोण उचलला सांगतो तुम्हाला. ठराविक किती संशयित त्यांनी ताब्यात घेऊन द्या पोलिसांनी, पण एक जण उचल, त्यांचा लहान भाऊ, त्याला उचलला भाऊ. त्याला उचलल्यानंतर त्याची व्यवस्थित विचारपूस केली प्रेमाने, आणि काय विषय काय नाही सांग बा. तर त्यांनी केलेला, मी स्वतः त्याला मारलंय हे पोलिसांच्या समोर कबूल केलं. आणि मारण्याचं कारण त्यांनी तरी असं सांगितले त्यांच्या तोंडून की अनैतिक संबंध त्या व्यक्तीचं असल्यामुळं मी, आणि हे सगळं मीडियाला आलेलं आहे, मी त्या माझ्या भावाला संपवलं असं त्यांनी स्टेटमेंट दिलं. मग पोलिसांनी रितसर त्याचं जे काय असेल जबाब नोंदवून सदर आरोपीला कायदेनुरूप जज साहेबांच्या पुढे उभा केला वैजापूरच्या कोर्टामध्ये. तर पोलीस कोठडी आणि न्यायालयीन कोठडी अशा दोन कोठडी असतात. त्यातली 4 दिवसाची पोलीस कोठडी त्याला दिली. आता पोलीस कोठडी दिल्याच्या नंतर पोलीस आता पुढचा तपास करतील, ह्याच्यामध्ये अजून कोणी आलो आहे का. त्याला विचारलं बा त्यांनी कसं मारलं काय, म्हणले झोपलेला होता आणि मी कोयत्याने वार केले डोक्यावर आणि त्या व्यक्तीची हत्या केली, माझ्या भावाची हत्या केली, अशा प्रकारे त्यांनी सांगितले. पण तपास अजून परिपूर्ण व्हायचा आहे, <coughs> केस न्यायालयात आहे, आपल्याला त्याविषयी जास्त बोलता येणार नाही. पण लवकरच प्रेस कॉन्फरन्स घेऊन पोलीस स्वतः त्याबद्दल माहिती, कारण अजून कोणी येऊन आलं होतं का, जे कारण देतोय ते खरं आहे का, तो वेडसर आहे का, या सगळ्या लय कायद्याचा कार्यक्रम लय गदाळ असतो. म्हणजे कसं की बस सगळं परफेक्ट कारण जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण सुद्धा काय सांगू शकत नाही, असा विषय. तरी ज्याला आता आपल्या प्रत्येक गावात महाराष्ट्रात सबस्क्रायबर आहेत, तरी कोणाला काही गोपनीय आतली माहिती असल्यास पोलिसांना मदत करावी, नाही तर कमीत कमी मला फोन करून सांगितलं तरी तुम्हाला फायदा होईल, किंवा फायदा होईल म्हणण्यापेक्षा अशा प्रकारच्या घटना भविष्यात घडू नयेत असं वाटतं.
ह्याच्यातून एक गोष्ट ह्या स्टोरीतून माझ्या लक्षात आली की माणूस झोपल्याला मेल्यासारखाच असतो. तुम्हाला सांगतो, काय झोपल्यावर कळतं का माणसाला काय? तुम्ही सुद्धा मी सुद्धा झोपताना कमीत कमी अशा ठिकाणी झोपा, दार बंद करून झोपा बुवा, असं माझं मत आहे. म्हणजे ह्या जगात बरं ज्याला काय जीवाला धोका आहे लोकांच्या, त्यांनी तर डबल कडी लावून झोपा बुवा. दार बंद करून झोपल्यावर दार वाजवल्याशिवाय माणूस आत येईल का? किंवा खिडक्या गिडक्या पॅक आहेत का ती बघा. पण आजकालच्या ह्या कलियुगामध्ये काय कुणाचा कधी कसा करेक्ट कार्यक्रम होईल काही सांगता येत नाही. दार लावून झोपणं कधीही चांगलं. हां, रामकृष्ण हरिमाऊली.